बघायला.
काढ काढ.
हा, अशी असते अद्रक सारखी.
आपली पार्टी होती ना आधी स्टार्टिंगला.
हा हा.
हा, ही चांगली असता हळद सुकली.
हम्म हम्म. आपले बाजू जरा चांगले दोन जण.
एकाच बेशी करला कुळी
हो, एकच भेटते, बाकी बाकी नाही फिरले बाय.
नाक्या धडे.
नाक्यात नाही वांडर गळ्याची माहिती माहिती.
तू का हैराण केले आणि त्या केल्या गेल्या वर्षी आमकाव केले नाही.
हो, नको बाबा, काहीच पेरणार नको आता.
ह्या खुईचा तर मुंबई होता हैराण झाला हो मेले दिसती.
हे आणि मी होतो मन बारक्या होता होतो.
माका सांगत होते ती जावाय आपलो ठो ठो फतरो हापटून ठोकून ठोकून बावलो तुका.
नाही जमत सर. नाही नाही, काय उपयोग नाही तो.
मी बोलला काय करूच नाही, फक्त मलाच करायचं.
आ चल दे.
ही लोक जमेल तर का?
होय, जमेल मला. पाय फक्त असं फालतू ठिकाणी चालायला नको, चांगल्या ठिकाणी चालायला.
ही चा- चांगली जमीन नाही चालायला सरळ रस्ता. काय नारळच नाही मारायला, शेळी पण नाही. हे बघ मी माकडाचं पिल्लू बघ वर. पिल्लू नाही, मोठं आहे म्हणजे.
आणि खाली पकड, खाली पकड, वर कडे कापतं. आरशी नंबर वन.
म्हणजे कसं कापायचं?
अरे कुपा देत आहे समजलं का? आता धिप्पा फोडू काय आता? दांड मारून बांधला की सगळं धिप्पा फोडतो.
हिपाळा म्हणजे?
माती सगळं आता कुपान करता.
हा, ती नाचण्याची ह्याची तर नाचण्याची बेकार येते.
माझ्याकडे तुझ्या का तू वेगळा कापी वेगळा करतो माझ्या लय हुशार.
मी नंतर होईल दिसायला की हिचं जास्त आहे, माझं कमी आहे. मी पण मी पण एक एक क- नाक्यात कोयती नाही आहे.
नाही लोक तुझं बसतात. कोण ग?
आता भांडतली
कोण रे? माझा फोटो कुठे काढतो सारखे?
असं असं ठेव. हा,
इथून काढ ना, इथून चांगला आहे. असं ऊन येतोय ना.
असे दाखव पण मोठे मोठे हातात. खाली बसून काढ ना. हा, मस्त आलं. चल.
पटकन बंद कर, टाकलेल्या मुळे. आता एवढे सगळे मुळे टाकतो, पिशवी पिशवी टाकत जाय की.
त्यांचा उचलून दिले ना.
मग आता देतलो लोकांका थोडे थोडे. लोकांका म्हणजे नायकीन काकीला, चंपू काकीला. आता आम्ही घेऊन जातो. हे बघा, असं हात लांबतो असं आहे बघा. मुळे असं त्याच्यात आणि पाला पण असा. मग आता मुळे जातलो देतलो नायकीन काकीला.
एक करोड एक.
सो मुळं बाबा पादूचा नाही आमका मुळं खाऊन खाऊन. मग आता आम्ही देतलो नायकीन काकीला. ते त्यांचं घर नायकीन काकीचं. ही आमची शाळा आणि ह्यो आमचं मोती.
त्यांका पण पाड, त्यांका पण पाड. नाही नाही, त्यांका पण थोडं पाडवते.
काकी आता आम्ही काढली ना
आता आम्ही काढली ना. किती पैसे?
असंच फ्री फ्री.
नाही नाही, असंच.
हिरोईन आहेत ते माझी.
हा
पप्पा मुंबईला गेले,
हो
हो.
नाही तर ते आग लागली त्याचं काहीतरी केले नाही असतं ना.
हा, ग्रामपंचायत जाऊन काय करायचं आहे तो.
हो, केले नाही सगळं, त्यांची ओळखी आहेत ना सगळी.
हा
हा. काका, काकी, काकी,
काय म्हणतो?
ही मुळ्याची भाजी.
मी आता म्हणतो अगोदर ना मुळ्याची भाजी बा आमच्या ते हांदेल्याने मुंबई का तुम्ही घातलेला
हा हा हा, आम्ही नाक्यात पेरलो होतं ना.
हा वांडर ठेवतो
हा, मग ते हा वांडर मक्याच्या मध्ये मध्ये टाकलं होतं ना, मग त्यांना काय दिसत नाही, मग ते ठेवतात.
त्या लावला.
मांजर काढलं. मती.
चल माझा गाडी.
डोंगरावर उभी आहे.
काकी, काकी,
भाजी खंय पेरलेलास गो?
अ, ते नाक्यात.
हो हो.
हा, ते मक्याच्या मध्ये मध्ये पेरलं ना.
खूप आहे तुमका नको थोडी.
नाही, आमका खूपच आहे.
हो.
हो, म्हणून मग ते तुम्हाला पण नारी एका नाही नायकिन काकीला दिली ना.
हा, भरपूर हा.
हा हा.
मी पण पेरलेलं आहे, पण ती माझी नान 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 अजून असा आणि अशी कीड लागतात तशी झाली त्या पानांका त्याची त्यांका.
हा हा. हा हा.
अदूक झोपलो <laughs> ते.
कसा राख मध्ये पूर्ण भिजलास?